पर्यंत पोहोचतंय शासन आपल्या दारीपर्यंत. हाच कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज आपण प्रत्येक गावकऱ्यासोबत कार्यक्रम घेत आहोत. हे नुसते कार्यक्रम म्हणून नाही, तर लाभार्थ्याला त्याचं घरकुल हे वेळेत पूर्ण करून मिळावं आणि त्या लाभार्थ्याला सर्व योजनेचे पैसे वेळेत मिळावे यासाठी प्रशासनाच्या बाजूने सर्वच टीम, आज मी कमिशनर ऑफिसकडून सहाय्यक आयुक्त आहे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जिल्हा टीममधले आमचे प्रोग्रामर आहेत किंवा ग्रामसेवक आणि इथली सगळी टीम आहे, तर गावकऱ्यांच्या सोबत येऊन आज भूमिपूजन करण्याचा उद्देश तोच आहे की ही घरं लवकर पूर्ण व्हावी आणि लाभार्थ्याला सर्व पैसे वेळेत मिळावे.
गेल्या 15 दिवसाखाली ज्यावेळेस त्यांना पहिला हप्ता पडल्याच्या नंतर तर टोटल तालुक्यामध्ये जवळजवळ 16,000 घरकुल मंजूर आहेत. त्याच्यापैकी पहिला हप्ता जे पडलेला आहे ते 14,000 लाभार्थ्यांना पडलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन आम्ही जवळजवळ एका दिवसामध्ये, एका गेल्या आठवड्यामध्ये जवळजवळ 7 ते 8 हजार लाभार्थ्यांना केलेलं आहे.
नाही, सध्या तरी गव्हर्नमेंटची जी 1,20,000 हे घरकुलाचे पूर्ण पैसे, त्यामध्ये आपण लाभार्थीच्या शौचालयासाठीचे 12,000 आणि या व्यतिरिक्त लाभार्थ्यांनी कंपल्सरी नरेगाचे मस्टर काढणं, जेणेकरून त्याला जवळजवळ 28,000चा तोही लाभ मिळू शकेल. शासनाच्या ह्या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स करणं आणि लाभार्थ्याला जास्तीत जास्त निधी मिळावा हा आपला एक शासनाचा सुनिश्चित कार्यक्रम आहे. प्रत्येक लाभार्थ्यांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे की घरकुल स्टार्ट करताना फ्रॉम the day one त्यांनी मस्टर काढणं, मस्टर काढलं तर नक्की त्यांना 28,000चा सुद्धा तो ॲडिशनल लाभ घेता येईल. आम्ही हेच सांगणार की तुम्ही सर्वांनी जसं आज आपण एक भूमिपूजन केलं किंवा जिल्ह्याचे आपल्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी 80,000 घरकुलांचा एकाच वेळेस शुभारंभ केला आहे, असं प्रत्येक गावामधल्या सगळ्या लाभार्थ्यांनी जर वन डे हा शुभारंभ केला तर नक्की गावातले जी टीम असेल त्यांना एकत्रित सगळ्यांना काही एकत्रित वाळू असेल, विटा असतील, ही सामान जर ते एकत्र आणलं तर त्या लाभार्थ्याला पण ते सोयीचं होईल आणि घर वेळेत पूर्ण होईल. शासनाच्या आज बरेच अशी घरं आहेत की जी 2-2, 4-4 वर्ष झाले तरी पण ती पूर्ण होत नाही, डिले हाऊसेस होतात. मग त्या लाभार्थ्यांना ह्या काही अडचणी असू शकतात किंवा इतर कारणाने, तर तसं न होता जर पूर्ण गावातले सगळेच लाभार्थ्यांनी एका वेळेस बांधकाम सुरू केलं तर नक्कीच त्या लाभार्थ्यांना इतर जे काही माल आणण्याच्या अडचणी आहेत त्या एकत्रित माल आल्याने घरं लवकर उभी होतील.
ओके.